नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राजकारणापेक्षा समाजकारण महत्त्वाचे समजून आपण समाजकारणात जनसेवेला प्राधान्य दिले. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून प्रत्येक समाजातील समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. अरिहंत उद्योग समूह यांच्या माध्यमातून बोरगाव व परिसराचा विकास साधत आहे. बोरगाव नगरपंचायत वतीने शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये विकास कामे अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. बोरगाव ग्रामदैवत बाबा डंगवाली यांचा उरूस 6 नोव्हेंबरपासून प्रारंभ होत असून उरूस काळात दर्गा परिसरात स्वच्छता राहावी व पवित्रता राहावी या उद्देशाने या ठिकाणी दर्गा परिसरात काँक्रिटीकरण करण्यात आले असून यासाठी नगरपंचायतीकडून विशेष अनुदान मंजूर झाले असल्याची माहिती युवा नेते उत्तम पाटील यांनी दिली. बोरगाव येथील ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवाली व हजरत पीर हैदरशाह मदरशाह देवाच्या उरुसास 6 नोव्हेंबरपासून प्रारंभ होत असून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये व अत्यंत भक्तिभावाने उरूस साजरा व्हावा या उद्देशाने बोरगाव नगरपंचायत वतीने दर्गा परिसरात काँक्रिटीकरण करण्यात आले. निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या हस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. हिंदू मुस्लिम उरूस कमिटी आणि शहरातील सर्वच नागरिक एकत्र येऊन भक्तिभावाने उरूस साजरा करतात. गलेब, दंडवत, नैवेद्य, कवाली, ऑर्केस्ट्रा, शर्यती असे विविध कार्यक्रम आयोजन केले जाते. या काळात दर्गा परिसरात स्वच्छता राहावी यासाठी नगरपंचायतीच्या विशेष अनुदानातून या ठिकाणी काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. हा उरूस केवळ एक समाजासाठी सीमित नसून सर्व समाजासाठी आहे. यासाठी उरूस यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन शेवटी उत्तम पाटील यांनी केले. उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदूम, जावेद मकानदार, शोभा हवले, वर्षा मनगुते, गिरिजा वठारे, संगीता शिंगे, अश्विनी पवार, तुळशीदास वसवाडे, बाळू अफराज, अनिल गुरव, पिरगोंडा पाटील, भुजगौंडा पाटील, सुमित रोड, राजेंद्र ऐदमाळे, दर्शन पाटील, अमर शिंगे, फारुख मुजावर, अल्लू मुजावर, आप्पा मुजावर, मस्जिद मुजावर, दादा मुजावर, तैमूर मुजावर, सैदुल मुजावर, हैदर मुजावर, अशफाक मुजावर, हसन मुजावर, दाऊल मुजावर, मौला मुजावर, अब्दुल शेख, अशोक नेजे, सिकंदर अफराज, यासीन मकानदार, शकील मकानदार, लियाकत मकानदार, मोहसिन मकानदार यांच्यासह हिंदू मुस्लिम उरूस कमिटीचे सर्व पदाधिकारी, नागरिक, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सालाबादप्रमाणे हजरत पीर बाबा डंगवाली और हजरत पीर हैदरशाह मदरशाह यांच्या उर्सानिमित्त जे इथले कामाचे आमचे जरा कोबा टाकायचं हे ते असू दे, उत्तमांना आमचे निपाणी भागाचे युवा नेते उत्तमांना पाटील वर्षाला त्यांनी आम्ही कधी केव्हा पण दर्गा कमिटीवाले गेलं कायम आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी आजपर्यंत आम्हाला सहकार्य करतच आल्यात. आणि अरिहंत परिवार बच्चांना सुद्धा दादा होते त्यावेळेला सुद्धा आम्ही कुठलीही गोष्ट सांगितलं आणि त्यांनी नाही म्हटले असं कधी झालंच नाही. आणि केव्हा बी उर्साच्या तयारीसाठी त्यांनी काय जे लागेल त्यांनी तयारी आम्हाला कायम करून दिलेलं आहे. त्याच्या आमच्या दर्गा कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांचं आभार मानतो सर्वजण. आणि असंच त्यांचं सहकार्य आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. आणि एक नंबरवर खास करून हे बावाडांचा वार्ड आहे म्हणून अण्णांची कायम आमचं नजर असू दे, हे मला एवढं सांगायचं आहे अण्णासनी. आणि मी दोन शब्द.
सालाबादप्रमाणे यावर्षी बोरगावचा उरूस मोठ्या संख्येने भरणार आहे. तरी आर्यंत परिवार असू दे, उत्तमन असू दे, बच्चूअण्णा असू दे, दादा असू दे, यांचं सहकार कायम सदैव मुजावर कमिटी यांना असतं, दर्गा कमिटी यांना असतं. त्यामुळे मी आर्यंत परिवाराचा आणि उत्तमानाचा आभारी आहे.
सालाबादप्रमाणे बोरगाव नगरीमध्ये बोरगाव गावचे ग्रामदैवत हजरत पीर बावाडंगबली व हजरत पीर हैदरशाह मदरशाह यांच्या उर्साच्या निमित्तानं उद्या 6 तारखेपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन या दर्गा परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. 6 तारखेपासून विविध कार्यक्रम, त्याचबरोबर सालाबादप्रमाणे अनेक भाविक या ग्रामदैवतच्या दर्शनासाठी नुसतंच बोरगाव नाही तर बोरगावच्या आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा फार मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात दर्शनासाठी. आणि त्यांचं सोयीसाठी आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या वतीनं जे काय लोकांच्या सोयीसाठी असेल त्या सगळ्या सुविधा आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि हे उरूस यशस्वी होण्यासाठी हिंदू मुस्लिम उर्स कमिटीचे सर्व सदस्य असतील, सर्व समाजातील ज्येष्ठ मंडळी असतील, विशेष करून मुजावर समाज आमच्यामध्ये फार मोठा आहे, त्यांचं सुद्धा योगदान या उत्सवासाठी नेहमीच आहे. त्याचबरोबर अनेक प्रतिष्ठित आमच्या गावातील नागरिकांचं सुद्धा विशेष असं सहकार्य या उत्सवानिमित्तानं त्या सगळ्या कार्यक्रमांसाठी असतो. आज मी या दर्गा परिसरामध्ये लोकांच्या जे काही अडचणी लक्षात घेऊन गेल्या अनेक वर्षांपासून जे समस्या आहेत ते लक्षात घेऊन मग ते दंडवत घालणाऱ्या महिला असतील, आमचे युवक म्हणजे बांधव असतील, त्यांच्यासाठी पाण्याची सोय, त्याचबरोबर या परिसरामध्ये कवालीचं आयोजन मोठ्या प्रमाणात होत असतो, त्यावेळेला लोकांना बसण्याची अडचण फार मोठी आहे. त्यामुळं ते अडचण लक्षात घेऊन आज दर्गा परिसरामध्ये आम्ही एकूण 3-3.5 लाख रुपये खर्च करून सर्व जागेचं म्हणजे परिसरामध्ये कॉन्क्रीट घालण्याची सोय आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि हे पट्टण पंचायतीच्या माध्यमातून करत असताना आणि काही त्रुटी असतील आणि काही कामं असतील ते येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही सर्व करण्याचं पूर्तता त्या ठिकाणी करणार आहोत. बोरगाव नगरीचे नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारतीताई वसवाडे आणि सर्वच आमचे नगरसेवक यांचं सुद्धा फार मोठं सहकार्य या उर्साच्या निमित्तानं, कारण हा उरूस फक्त एका समाजासाठी नाही तर संपूर्ण गाव हा उरूस साजरा करतो आणि या उर्सामध्ये सर्व समाजांचा समावेश असल्यामुळं हा उरूस या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि अनेक वर्षांपासून होत आलेला आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर सगळ्या कामांचं सुद्धा या ठिकाणी परीक्षा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत आणि अजून 2-4 दिवसांमध्ये उरूस सुरू होणार आहे. मी नागरिकांना एवढीच विनंती करतो की आपल्या माध्यमातून हा उरूस आपण सर्वांनी मिळून यशस्वी करायचा आहे आणि सर्वांनी या उर्साला सहकार्य करायचं, एवढंच विनंती करून मी या ठिकाणी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.